नमस्कार, माझे नाव खुशी संतोष गव्हाणे. मी आत्ता चौथीत शिकत आहे. मी कोण आहे ओळखलात का? मी जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबांची माता, भाग्य कोणते अजून? हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. तो फार धामधुमीचा काळ होता. महाराष्ट्र चहूबाजूनी शत्रू वेढला गेला होता. शत्रू गोरगरीब रयतेवर जुलूम करीत, अत्याचार करीत. अशा या काळात पारतंत्र्याच्या यश, स्वाभिमान, कीर्ती आणि मातृत्वाचे देणे लाभलेले यदुवंशात लखोजीराव जाधवांच्या घरी म्हाळसाराणींच्या पोटी आमचा जन्म झाला. चार भावंडाच्या पोटी रत्न जन्माला आले म्हणून गच्चीवरून साखर वाटण्यात आली, दारात रांगोळ्या काढण्यात आल्या, तोरणं लावली गेली. आमचं नाव जिजा ठेवण्यात आलं. जिजा म्हणजेच जय आणि विजय. आजूबाजूला सरदारांची वर्दळ, युद्धाचे डावपेच, सल्ला मसलती, रयतेची गाऱ्हाणे आणि न्याय निवाडे हे तर नित्याचेच. असं होतं आमचं बालपण. युद्धकला तर आम्ही शिकलोच होतो, पण सोबत 700च्या वर आम्ही मुलींची एक फौज तयार केली होती. लखोजीराव जाधवांनी आम्हाला एक मुलगी म्हणून कधीही वागणूक दिली नाही. एक लढवय्या, एक वीरांगना म्हणून आम्हाला घडवलं. आम्हाला धन्य झाल्यासारखं वाटायचं. पण राहून राहून बालपणापासून आम्हाला एक प्रश्न सतावत होता. सर्वत्र यवनांची सत्ता, मोगलांची सत्ता, मंदिरे, देवळी कापाडली जातात. सातत्याने हे आम्ही बालपणापासून पाहत होतो. आणि आबा महाराजांना आम्ही विचारलं, आबा हे काय चाललंय? हे कुणी थांबवत का नाही? हे कुणी संपवत का नाही? याला शेवट आहे का? आबांनी शांत डोक्याने डोळे बंद केले, अलगद डोळे उघडले आणि म्हणाले, जीव हे पारतंत्र्य आहे आणि पारतंत्र्याचा श्वास कोंडावा लागतो तेव्हा स्वातंत्र्य मिळतं, आणि पारतंत्र्याचा श्वास कोंडावा लागतो तेव्हा स्वातंत्र्य मिळतं. खरं तर खूप आजार संघर्षाला आम्हाला सामोरं जावं लागलं. लग्न होऊन आम्ही पुण्यात आलो तेव्हा आमच्यापुढे एक प्रश्न होता, खूप मोठा. पिता की पती, माहेर की सासर, भावना की कर्तृत्व. कारण आमचे आबा महाराज औरंगजेबच्या पदरी तर शहाजीराजे विजापूरच्या आदिलशाहीकडे. तेव्हा आम्हाला मोठा प्रश्न पडला. ते दोघेही शत्रू, एक पिता तर एक पती. परंतु आम्ही सगळं बाजूला सरलं. मनात जी स्वातंत्र्याची स्वराज्याची ठिणगी फुटली होती ती तशीच घरघर ठेवली आणि कर्तव्याला आधी स्थान दिलं. जिजाऊ शूर होती, पण जिजाऊ माणूस होती, एक बाई होती. आणि वारंवार तिच्याही मनात भीती, जेव्हा जेव्हा आमचा शिवबा लढाईवर जायचा, युद्धावर जायचा, मोहिमेवर जायचा, तेव्हा आई म्हणून आमचा जीव ती ती तुटायचा. ती भीती आम्ही आमच्या पदराला बांधून ठेवली. त्याच्यासमोर ती भीती आम्ही उघडली नाही. शिवबासमोर खंबीरपणा, कणखरपणाच आम्ही दाखवला. युद्धावर गेलेला शिवबा महिना महिना, वर्ष वर्ष परतायचा नाही. तेव्हा तेव्हा रात्र रात्र पाण्यात देव ठेवून जिजाऊ बसलीये. तेव्हा रात्र रात्र पाण्यात देव ठेवून ही जिजाऊ बसलीये. जगण्यासाठी आम्हाला तेवढीच एक गोष्ट होती, स्वराज्य आणि स्वराज्य संस्थापक शिवबा. धन्यवाद.